मुखे विठ्ठल गजर, मुखे विठ्ठल गजर, चाले वारी Pandharpur, चाले वारी Pandharpur. आषाढी वारीसाठी Pandharpurामध्ये दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची यंदा कोणतीही गैरसोय होणार नाही. त्यांना दर्शन रांगेमध्येच सर्व सुविधा पुरवल्या जातील, अशी माहिती विठ्ठल रुक्मिणी समितीचे अध्यक्ष Gahininath Maharaj यांनी केलेली आहे. Ashadi Wari नियोजनासंदर्भात त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी. पाहूयात.
जगद्गुरू तुकोबाराय आणि माऊलींचा पालखी सोहळा देहू आळंदीतून मार्गस्थ होऊन आज पुणे मुक्कामी आहे. साधारण एक 15-20 दिवसांनी सगळी ही पालखी सोहळा Pandharpurात पोहोचेल, पण तिथली तयारी कशी असणार आहे, आत्ता काय तयारी सुरू आहे, या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत मंदिर समितीचे अध्यक्ष Gahininath Maharaj आहेत. महाराज, स्वागत तुमचं Zee 24 मध्ये. काय काय कशी तयारी?
रामकृष्ण हरी. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे देवस्थान समितीच्या वतीनं वारकऱ्यांना केंद्रबिंदू समजून, केंद्रबिंदू शब्द हा यासाठी वापरतोय कारण Pandharpurला येणारा प्रत्येक भाविकाची एकच इच्छा असते की श्री विठ्ठलाचे दर्शन घ्यावे, पण इतक्या लोकांना चरणदर्शन असल्यामुळे ते अशक्य असते. पण तरी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे देवस्थान समितीने वारकऱ्यांना जलद आणि लवकर दर्शन व्हावे यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था केली गेली आहे. परवा टोकन दर्शनाचा व्यवस्था सुरुवात झालेली आहे. आता एकूण त्याचे आपण 6 स्लॉट काढतोय. प्रत्येक स्लॉटमध्ये आपण 300 लोकं दर्शनासाठी सोडतोय. ऑफलाईनमधून दर्शन चालू होत आहे. VIP दर्शन पूर्णतः आता सध्या बंद आहेत. त्याच्यामुळे आज 1.5 ते 2 तासात वारकऱ्यांना आज चांगल्या पद्धतीनं दर्शन होत आहे. दर्शनामध्ये चहा, पाणी, सुरक्षा, नाश्ता याची चांगली व्यवस्था केली गेलेली आहे. घुसखोरी होऊ नये म्हणूनही व्यवस्था केली गेलेली आहे. दरवर्षीपेक्षा जास्त सोयीसुविधा केलेली आहे. चंद्रभागा स्वच्छता अभियान केलेलं आहे. चंद्रभागामध्ये चेंजिंग रूम केलेले आहे. चंद्रभागामध्ये आज तुम्हाला सुरक्षा दिलेली आहे. चंद्रभागामध्ये लाईटची व्यवस्था खूप चांगल्या पद्धतीत दिलेली आहे. चंद्रभागेमध्ये कमांडोजची व्यवस्था आहे.
हे होते Gahininath Maharaj औसेकर. यांनी सांगितलं की Pandharpur नगरी सज्ज आहे वारकऱ्यांच्या सेवेसाठी. Video journalist Vicky Kamble, Chandrakant Phunde, Zee Media, Pune.